वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय Karamati Bhau.
ए अरे ही कसली भाजी केली, ह्याला तिखट लागाना, मीठ लागाना, चव नाही अजिबात. नीट स्वयंपाक करता येत नाही का? ए काय भाजी केली, ह्याला तिखट नाही, मीठ नाही, चव नाही. हा
आता भाजी काय वाईट झाली काय? हा, पार हाताला फोड आला ना कुडू कुडू.
अजिबात चव नाही त्याला.
तुमच्यासाठी आणली एवढी आवडीची भाजी, तर त्याला बी असं नाव ठेवायचं का?
हा तात्या येऊन गेला की लई लई रुबाब करत ती नुसती.
हा हा येऊन गेला की म्हणजे हा बापाकडं, बापाने काय एवढा पैसा त्याच्यामुळे नाही घातला तुमच्या दारात, त्यांच्या दारात परत जाऊन पडायला.
हा जा नाही तर तुझ्या बापाकडं.
हा, इथं सगळी काम आम्हाला बघावं लागत आहेत. नसलं पटत तर तुमचं तुम्ही सोय करा, गावात जावा नाही तर डबा लावा, नाही तर एखादी बाई ठेवा.
का
आम्हाला काय गरज नाही तुमची. आता झालं गेला प्रपंच माझा. आता आली लेकरं लहानाची मोठी झाली, ऐकते म्हणून उगाच कवर आहे नुसतं ट्या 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 चालूच.
तात्या आल्यावर लय रुबाब वाढतो तुझा बाप येऊन गेलो.
मग वाढणारच करतोच बाप माझा तेवढा काय कमी नाही तेव्हा. सगळं बघायचं आपण, सगळं बघायचं आपण, नुसतं नको नको जीव केलाय. स्वतःला जरा बघायला नको, नातवंड पाहिजे नुसती. जरा त्रास दिला की लगेच पटकवतायत नातवंड. जरा त्रास नको काढायचा कशाचा.
अगं बसते का नाही, खाऊन देते का नाही?
मग कशाला मला वाटत करायला लावले आधी? मी होते ना ग खायचं तर पाहिली बरं आणि नाव नुसती ठेवायची. बघून बघून नुसतं नको नको करून सोडले. नातवंड नको, काही नको, प्रपंच नको, नुसता गाव हाकायचा, गाव गाडा.
नवऱ्याला कुत्र्या म्हणते काय मग?
कुत्र्या म्हणले का आता?
हा
अहो काय तुम्ही कुत्र्या म्हणलंच नाही मी.
माझ्या कानाने मी ऐकलं, तू नाही म्हणती वय.
वयाच्या मानाने जरा कान तपासून घ्या, मी कुत्र्या म्हणलंच नाही.
अगं माझ्या कानाने मी ऐकलं तू कुत्र्या म्हणली म्हणून.
बरं नका भुकुलय, गिरा गप गप गिरायचं नाही काय नाही, नुसतं वाका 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 भुकत बसायचं.
ओ सरपंचीन बाई, इकडे या की.
का काय म्हणताय?
अहो मी आज आहे ना कढी केली आणि सरपंचाला कढी लय आवडते.
हा
फक्त भाऊजींना द्या बरं का खायला.
देते की बाई, कसं आहे माहितीये का, माणसांचं असं असतं, बाहेरचं लागतं गोड आणि घरचं लागतं कडू. हा रोज उठून त्या भाज्यांना किटकिट किटकिट किटकिट.
आपण तुम्ही नका खाऊ, भाऊजींना द्या.
देते बाई, मला माहिती लय जीव आहे सरपंचावर सगळ्यांचा.
हा मग
हा सारांच्या पुढं पुढं करतो, परत उताना होऊन पडतो. हा आणि मग कशाचं काय, अहो घरी नको नको करतय ती माणूस, किती कालवण करा काही करा तरी ते नावच ठेवतय.
असं कसं होईन उताना पडल्या? अहो सगळे जीव लावता त्यांना.
हा लोकांचं बरं चांगलं गोड लागत खातो, नाव ठेवू ठेवू चांगलं चांगलं करून खातो चमचमीत.
होय. बया
काय सरपंच वहिनी, अ, काय चालवलंय डब्यात?
बोला की भाऊजी, काय म्हणता? अहो त्या शेजारच्या संगीताने एका कडी दिली त्यांना आणि इतकं नको नको केलंय ना, मला ह्या माणसाचं काही कळानाच त्यांचं. ती दुसऱ्याचं कालवण चांगलं म्हणतंय आणि घरी मरणाचं नाव ठेवतंय अन्नाला. हा आणि खातोय त्या दणकून. नेमकी काय बाहेर खायची सवय लागली हॉटेलची का काय ते मलाच कळा नाही बघा.
तुम्हाला माहित नाही वहिनी, लय नालायक माणूस आहे, न सगळे नाटक चालल्यात.
नाटकं तर आहे की, दुसऱ्याचं म्हणलं की मग लय छान, तेल भरपूर आहे, आमकं आहे, चवीला आहे. हा
संगीता वहिनीने दिली होय भाजी.
हा बघू ना आता कसं खातंय गुटू गुटू. हा बर बर चालतंय, जरा समजून सांगा पण जरा, लय डोक्यात पडल्यावानी करतोय.
चालतंय मग, जाऊ का वहिनी मी? सांगतो सांगतो.
अध्यक्ष, काय तुम्ही कुठं असता?
बोला.
काय दिसतच नाही हल्ली.
कुठं इथंच असतं की राव गावामध्ये सगळे येणं जाणं.
पाटील, तुम्ही तुम्हाला दिसलं की
मला काय आठवड्यातून दिसलेच नाही बा, कुठं आले गेलेले काहीच नाही.
काय दिसत तर नाही राव तुम्ही अजून.
अहो रोज सकाळ संध्याकाळ मी आल्याशिवाय राहत नाही गावामध्ये, एक चक्कर मारून जातोच गावामध्ये.
अहो तुम्ही जर असं जर आठ आठ दिवस नाही आले, हे पाटील झालं, आम्ही झालं, इकून तिकून गावात आपले कुठे शेतीची कामं असतात, पाटलांना हे दोघं भाऊ भाऊ बिचारे दोघं जण कुठं रानात गेली लवकर येत नाही, तर थोडं गावगाड्यावर थोडं पाहावं लागेल ना जरा थोडं.
हा पाहावं लागेल.
नाही नाही नाही
अहो तिथं ऑफिसमध्ये एक एक तास थांबतो, हे दिसतच नाही. कुणाला जरी विचारलं हाय म्हणते वारले तिथं त्या पेठा थांबले, दुकानाकडे थांबले, त्यांच्याच कामाकाजीला त्यांना वेळ नाही.
हम्म. ती सरपंच आणि डेप्युटी दोघं जण त्या गुळाला मुंगळाच्या कडासारखे दोघं जण कुठे हिंडतात काय त्यांचे त्यांनाच कळत नाही. आपल्या कधी बोलवत बी नाही, कधी जवळ येऊन देत नाही, काही सांगत बी नाही. चाललंय काय नेमकं हे?
आता मग ग्रामपंचायत आहे त्यांच्या ताब्यात, ती काय भेटत का काय तेव्हा?
हा हा हा
अहो आपण सदस्य आहे ना.
आपण सदस्य आहेत फक्त कामापुरते.
काम पुरते.
अहो पोरांच्या याम शाळेचं सामान तिथं पडलं, हे रोज येतात तरी सरपंच काही दिसतच नाही.
हा त्यांना फक्त आपण काही घेऊन काम गेलं.
हा
त्यांची काही सोय आहे का नाही? काही गावात लक्ष देणं महत्वाचं आहे ना.
अहो गावात लक्ष म्हणजे गावात कंटिन्यू आपल्या सगळ्या विश्वासात घेऊन कारभार केला पाहिजे ना.
हा बरोबर आहे.
हा?
अहो मस्त मस्त खरं आहे, आम्ही सांगितलं त्यांना पण त्यांनी काय ऐकायला तयारच नाहीत. आलो म्हणतात नुसतं आलो. प्रत्येक वेळेला आपण सांगितलं ना सरपंच उद्या त्याला अमक्या ठिकाणचं काम आहे हे पाहिलं पाहिजे. त्यांनी काय म्हणायचं, हा आलो हा आलो, डिप्युटीला सांगतो आणि
करू मग. आलो.
अहो डेप
डिप्युटी करायला सांग करायला सांगितलं डिप्युटीला.
अहो डेप्युटीची यांची गाठ पडली, ही डेप्युटी यांना सारखा खावा मग भेट.
राम राम. काय चाललं डिप्युटीच्या नावाच्या घुगऱ्या?
राम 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 राम.
काय डेप्युटी तर
बसा बसा बसा
हा,
हजार नाव घेतो डेप्युटी हजार.
बसा. अहो
आलेच बुवा आले.
काय चाललंय?
डिप्युटी तुमच्यासाठी किती गावातले लोक अशी तळतळ करतात बोलतात, मला सांगा ना तुम्ही.
हा, काय काय तळतळ करतात काय सगळे ते सरपंच करते येडेवणी, कुणाला बी आडवं लागतंय.
हा
वैतागले सगळे माझ्या संग, कुणी लोक बोलानात का काय व्हायनात का, सगळे माझ्यावर नाराज राव.
अहो तुमचं का बोला ना, म्हणजे तुम्ही बोलायच्या लायकीचेच नाही राव तुम्ही अजिबात.
हा
लायकीचे काय, मी सगळ्यांची ज्याची त्याची कामं करतो मी, म्हणून तरी ते ग्रामपंचायत झाली.
मग अहो तुम्ही सरपंच आणि डेप तुम्ही सरपंच आणि डेप्युटी तर आम्ही सदस्य आहेत, आम्हाला कधी विश्वास घेता का तुम्ही कुठं?
हा
आयुष्यात तुमच्या सह्या डोळा झाकून केलेत का तुम्ही त्या प्रोसिडिंगला सह्या?
कसं काय लोकांना तुमच्या संग बोलावं? अहो सायापुरतीच आम्ही इथे, दुसरं कशाचे आम्ही इथे?
आणि मग तुम्ही वाचल्याशिवाय सह्या करताय का डोळा झाकून करताय?
कुठं काय असलं काम चांगलं की तुम्हीच, कुठं काय बेकार असलं तुम्हीच, सगळ्या
तुम्हीच.
अहो जिल्ह्याला जाताना आम्हाला बोलत नाही, तालुक्याला जाताना बोलत नाही, त्या
गोष्टी तुम्हीच. हा
हा
पंचायत समितीत काय कुठं नाही, जिल्हा परिषदला काय आम्हाला कळवाय तरी पाहिजे ना.
मग आम्ही आम्ही आमच्या खर्चाने जातोय, तुम्ही चला खर्चाने चलत जा.
खर्च
का
आता तुम्ही खर्चाने
नाही
तुम्हाला वाटतं ग्रामपंचायतचा खर्च करतोय आम्ही म्हणून?
तुम्ही काय तुमच्या खर्चाने जाता ग्रामपंचायत चोरून येता, आम्हाला आम्ही काय बघत बसलो का तिथं?
अरे
हा हा
आतापर्यंतचा इतिहास आहे की कोणत्या माणसाने मला सांगा ना तुम्ही की पदर पैसे घातल्यात म्हणून.
दमा दमा
हा अरे एक बिल.
ग्रामसेवकला विचारलं ना आपण.
अहो एक तर वैतागलोय मी, म्हणे माझ सगळ्या गाव नीट बोला ना राव, ते सरपंच करते आडवं प्रत्येकाला, तुम्ही विरोधक सांगताय माझ्याविषयी काहीतरी लोकांना.
हा
फार वैतागलोय मी, एक बोला ना माझ्या संग कोणी गावातलं.
कोण बोलत नाही तुम्ही सांगत? कोण बोलत नाही तुम्ही सांगत?
तो खाल्ल्या खाल्ला एक माणूस आहे, तो बोलता बोला ना राव, तो सारखे गा गाव माझ्यावर
अरे
नका बोला, नका नाही बोला तर.
येईल. आखा वार्ड मध्ये लोक तसे नाराज झालेत.
अहो यांचा प्रेम तर लय लोकांना आहे, लय लोकांना आवड आहे तुमची.
हा लय लय लोक
कशाची आवड नुसती तोंडापुरती बोलत आहेत, काय नाही काय नाही.
अहो तुमचा चहा पाणी मीटिंग भरपूर होती ना लोकांना.
सगळी मला वैतागून गेलो पर आपल्याला ना वैताग आलाय पर गावात, त्याच्यामुळे येऊशी सुद्धा वाटाना मला आता तर.
यासाठी यासाठी डेप्युटी यासाठी गावात सगळ्याला विश्वासात घेऊन कारभार करायचा असतो, तेव्हा लोक बोलतात तुम्ही.
काम कारभार करा.
आपल्याला ना नको नको झालंय बच्च. गावातच येऊशी वाटाना पाटील.
का बरं?
काय काय?
राम राम या या बसा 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 या.
राम राम.
या सरपंच.
चेहऱ्यावर म्हणलं
सरपंचाच्या चेहऱ्यावर तेजच नाही आज.
हा?
आज काय चेहरा लय सुकल्यासारखा दिसतो.
काय सगळ्याच्या घरी तीच आहे.
तीच आहे, हा हा.
हा? लय ग- सकाळीच किरकिर झाली सकाळीच.
कोणाची झाली?
बायको संग झाली आणि दुसरी कोणा संग व्हायची?
अयो, कोणाच्या?
हा
कोणाच्या?
येडं बिड झालं काही मग
त्यांच्या बायको संग पाटील, आता दुसरं कोणाच्या बायको संग?
घरच्याच असून दुसरं काय विषय?
हा, मग असं म्हणतोय ना मग मी.
अरे पण सांगायचे कधी तुम्ही?
हा
हा?
काय ती कालवणामुळे झाली ना किरकिर. काय ती कालवणाला मीठ नाही, तेल नाही, व्यवस्थित नाही.
तुम्ही बाजार बिजार आणून देता का घरी?
हा?
बाजार बिजार आणून देता घरी?
मग?
तेल नाही मीठ नाही म्हणलं मग आता बिचारे असले म्हणलं टाकीनच ना.
अहो, सगळं असतं बाहेर खायची सवय लागलेली.
अहो, चेअरमन, काय झालं माहितीये का, ह्याला लागली बाहेरची खायची सवय. हा, ह्या पोटरेने बोलवायचं चला जेवायला, त्याने बोलवायचं चला जेवायला, निघाले ना खायला घरी बाहेर.
अध्यक्ष अध्यक्ष परिस्थिती अशी आहे ना, यांना रोज कोण ना कोणी जेव्हा बोलतो ना
कवर
बोलावतोय.
अहो त्या दिवशी माझ्या इथं गुलाबजाम जिलेबी असून म्हणले नका नका आपल्याला आवडतच नाही.
हा, तिखट खायची सवय ना तिखट.
खाणारी पदार्थ जीवाच आठाळे त्यांची खाण्याचं लय आहो त्यांना.
सरपंच आहे म्हणल्यावर काय
हा, बरोबर आहे ना.
घरचं
आम्हाला आम्हाला कधी नेत नाही बरोबर. डेपुटी तुम्ही दोघं जण आहेतच म्हणा सदाकाल. हा बरं का पाटील?
हा, बोला की.
तुम्ही असं करा आता, तुम्ही सगळ्यात ज्येष्ठ आहे जरा थोडं.
हा हा.
तुम्ही काय करा, यांच्या घरात किरकिर हा, त्यांना काय तुम्ही जरा समजून सांगा जरा कोणाला तरी, यांना जरा नीट असं काही सल्ला द्या काय ते जरा नवीन.
पाटलांच्या. हा बरं का चेअरमन, सल्ला आपल्याला काही सुधारणार नाही.
हा का बरं?
आपलं डोकं चालणार नाही.
का?
ए बावड्या, इकडं इथं कुठं माझ्याच काम आग तुझी साडी साठी बाबा सारखी.
भाऊचं काहीतरी डोकं
हा
अहो पाटील, ते आले ना थोडा त्यांच्याकडून सल्ला घेऊ आणि भाऊ शिवाय डोकं कोणाचं चालणार नाही सल्ल्याला.
अहो
सल्ला द्यायचा आम्हाला, मार खायचा लावीन.
हा. नाही नाही
लागले सांगायला त्याला सल्ला सांगायला.
ग बसा.
भाऊची बुद्धी लय भारी आहे राव.
हा, ग बसा.
बुद्धी पाहिली आम्ही बुद्धी त्याच्या.
किती लोकांचं सहकार्य केलेलं आहे, शब्दाला असं मळच नाही, शब्द म्हणजे तोड पाणी.
डेपुटी. डेपुटी तुम्हाला वाटतं भाऊ, पण भाऊचा सल्ला तुम्हाला खरंच एक नंबर सल्ला आहे.
हा.
एक नंबर सल्ला आहे.
अहो, ते दररोज औषध घेतो म्हणलं सल्ला काय लागेल त्याला हो?
अहो तो पियाला म्हणजे तुम्हाला वाटतं तो पितो पितो, पण त्याच्यासारखा माणूस नाही, एवढं ध्यान ठेवा.
ए बावड्या, असं का कोणाला करतो जरा नीट बघ जरा.
काय झाले
भाऊ? अरे बाबा, हे सरपंचाच्या घरी लय धिंगाणा कारवाई आहे, काय भानगड आहे बाबा याच्यात? काय आमचं डोकं चालना बाबा त्यांच्या घरी.
आणि त्या डेपुटी डेपुटीच्या गावात ते सगळं कोणी बोलत नाही, कुठं काय नाही काय नाही.
काय झालंय?
सगळे नाराज झाले लोक.
अहो कसं असतं, माणसं लय जीव लावतात बरं का.
हा
कसं असतं, सगळ्याला राव समजून घ्यावं लागतं. आता त्या दिवशी काय झालं, एक जणाची आई वारली, मग मी आपलं गेलो बा त्याच्यापाशी, अं, त्याच्यापाशी बसलो असा. त्याला म्हणलं का ही फक्त तुझी आई नव्हती, ही माझी बी आई होती, या अख्ख्या गावाची आई होती. त्याला इतकं भारी वाटलं ना राव, मला रोज पाचशे रुपये देतोय तो खर्चायला.
हा हा पाचशे रुपये
मग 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 त्याला बी बरं वाटलं ना राव, त्याची बी आई, त्याची आई माझी, माझी बी आईच आहे ना.
बोलण्यामुळं समाधान वाटले त्यांना तर पाचशे रुपये.
अरे वा.
मग मी तसं म्हणलो.
तसा माणूस पोटातलं शिरून बोलवतो.
आणि अं, कसं असतं, बाया माणसं भांडतच असतात राव.
हा
बाया माणसाला गांडवायला काय लागतंय, फक्त काय करायचं, घरी गेलं ना जेवाय बसलं म्हणायचं वा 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 वा, काय भाजी आहे, काय तुझ्या हाताला चव आहे का, लईच एक नंबर.
हा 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 हा
आला का?
आणि यांना एवढं कळलं या नालायक माणसांना.
आणि उपाशी झोपत आणि आपल्याला सल्ला देतोय बघा कस काय.
होय बावड्या, कसं असं तरी माझं लय चव आहे भारी, नुसतं असं म्हणायचं.
मग
आला का?
अहो, भाऊच्या डोक्याला जोडत नाही भाऊ, राईट तोड पाणी करणार.
अहो हे बायको इतका जीव लावती ना, मग आता मी इतका पितोय ना, अं, बायको खवळली की तिला काय म्हणतो, अगं ग ग काय तुझ्या हाताला चव आहे,
हा हा.
आला का?
लई एक नंबर भाजी.
अरे
मग अं, बायको खुश होती राव लई.
अरे वा,
अरे पण सरपंच आपला बावड्या, सरपंचाला रोज खायची सवय बाहेर.
ऐका जरा
हा, कसलं घरी बनवलं तरी ते काय होणार आहे त्याला? चव येते का?
बेचावच.
हा ह्यो
अहो ती काय बी उद्या भाऊसाहेबांनी एवढं भारी सल्ला दिलाय ना,
हा
अध्यक्ष.
त्यांनी फक्त घरी जाऊन तेवढं करू द्या.
बरं बरं, आता ना आता म्हणतो का? हा, हा, हा.
हा आणि
काय तर डोकं लावा बाबा, भाऊचा सल्ला बरोबर आहे.
काय म्हणायचं माहितीये का अं, सरपंच म्हणायचं काय ती कांदा लसूणची पेस्ट टाकली, लईच भारी भाजी लागती,
हा
हा?
आणि मोरी मुळत आहे ना लईच एक नंबर तुम्ही.
मुवरी मुळ.
हा
हा आणि म्हणायचं काय मीठ आणि काय मिरची, आ तुझ्या हाताला
हा
बघा वा,
चव लईच भारी म्हणायचं.
आणि भाऊ भाऊ
हा ये काय बाकी ना करू काय.
बरं बरं, करतो करतो.
भाऊ समजा यांचं एवढं झालं आणि ते डेप्युटीचं काय रे भाऊ?
डेप्युटीला सांगितलंय की कुठे गेलं ना कुणाचं कोणी वा मी वारला असन जायचं त्याच्यापाशी, त्याला म्हणायचं समजा एखाद्याची आई वारली ना त्याला म्हणायचं काय का मला बी लय दुःख होतंय, तुझी ती फक्त तुझीच आई नाहीये, माझी बी आई आहे,
हा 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 हम्म हा हा
सगळ्या गावाची
ह्याची बी आई आहे, ह्याची बी आई आहे, सगळ्या गावाची आई आहे. एवढं म्हणलं की त्याला लगेच काय होतं, माया फुटते राव माणसाला.
हा हा हा
असं ना
हा
म्हणजे समाधान वाटते असं म्हणणं आहे भाऊच.
हा
हा
समाधान लोकांच्या मनात मन घालायचं म्हणजे लोकांना जरा बरं वाटतं.
म्हणजे दुःखात जायचं, लोकांच्या दुःखात सावरायचं ना,
तुम्ही काय करा तेवढंच करा, सगळे गावातली लोक तुमच्या राव माग पळत्यान खायला घेऊन सगळे गावात.
बरं बरं, चला चला.
सरपंच सरपंच असं करा, शंभर शंभर द्या तुम्ही दोघं जण, सल्ला बार दिलाय.
मी काय सांगितलं,
हा देतो, हा तेवढंच काम आहे आम्हाला.
तेवढेच पैसे द्यायचे.
अहो करा
बघू
चला
सहकार्य करा, भाऊचा
बघू
तुम्ही
घ्या घ्या घ्या.
सल्ला
शंभर
द्या, तुम्ही
चांगला आहे.
बघू.
द्या, तुम्ही तुम्ही द्या, आमच्याकडे नाही पाहिजे,
सल्ला दिला ना तुम्हाला, सल्ला दिलाय म्हणून.
एक काम कर, तुला आता शंभर रुपये नाही देणार पण दोन चॉकलेट देतो तुला, धर आता.
आमच्याकडे नाही पाहिजे.
ही पोरांना राव वाटावं लागते आणि मग
हा हा दोन चॉकलेट देतो तुला आता, पैसे नाही देणार तुला, तू दारू पिणार आहे परत, हे
अहो तुम्ही हजारो रुपये घाला, एवढा सल्ला कुणी देणार नाही.
अं,
मला चांगलं माहिती आहे.
लय सल्ला भाऊचा भारी.
मी जाऊ का मग मी?
हा या मग या.
हा जा जा जा
हो.
बावड्या
जा.
हा
पडशील
सावका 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 बाबा.
सावकाश बाबा,
पडशील पडशील
अरे बाबा मान्य का तुला सल्ला बार दिला.
लय सल्ला.
पडशील.
आणि आता काय करा सरपंच, घरी गेले ना प्रत्येक भाजीला व्यवस्थित चांगलं टेस्ट म्हणायचं.
हा करतो करतो आता बरोबर. सरपंच काय कोण
हा,
अहो
आहे?
आणि डिप्युटी तुम्ही स्वतः ना त्यांनी सांगितलं असंच कुणी रस्त्याला भेटू
पाटील
हा
काका मामा मावसा भाऊ बंद म्हणत चालायचं, प्रेम द्यायचा,
चालायचं.
पाटील तुम्ही
प्रेमाने तुमचं चांगलंच होणार आहे.
बर
तुम्ही किती
पण
बर.
जरी समजून सांगितलं ना ह्यांना तरी ती ह्यांची सवय बाहेरचं खायची जाणार नाही, हे ध्यान ठेवा कधी बी.
हा बरं का अध्यक्ष, दुसरं का असं डेप्युटी बाई माणूस म्हातारा तर आई म्हणा, नाही नवट पोल आई म्हणतात परत मारत्यान.
हा
हा, मोकार गोंधळ होईल.
हा
तुम्ही सगळ्यांना नका.
बरं येऊ का?
हा, चला चला, व्यवस्थित राहा.
हा चला.
हा.
लय वाईट झालं बरं का.
काय करणार आपण तरी? हा,
लयच वाईट झालं दिसतंय तुम्ही तुम्हाला काय
आपण जेवढं प्रयत्न करायचं तेवढं केलं प्रयत्न. आता देवाच्या आज्ञा पुढं आपण तरी काय करणार आहे?
मला जरा मला वाईटच वाटतंय काय म्हणा. अयो पैलवान पैलवान लयच अवघड झालं. हा अहो तुम्हाला जेवढं दुःख झालं तेवढं आम्हाला सुद्धा दुःख झालंय. काय सांगायचे, ती काय तुमचीच बायको नव्हती, माझी होती, ह्यांची होती, ह्यांची होती, ह्यांची होती, अख्ख्या गावाची होती. आणि ही तुमचीच बायको नव्हती, ही माझी पण होती, ह्यांची पण होती.
राम राम.
काय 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 झालं? अहो अहो भाऊनी सांगितलंय मला बरोबर हेच असं बोलायला सांगितलंय भाऊनी.
तोंड सांभाळून बोल ना, तोंड सांभाळून बोल जरा, तोंड सांभाळून. तू आलाय कुठं? हा
अहो अख्ख्या गावाची होती म्हणत ती, काय सांगायचं तुम्हाला.
अरे पण अजून थांब ना जरा तू. हा जरा तोंड.
ही माझी होती, यांची होती, साऱ्या गावाची होती.
हो डिप्युटी, हो तुम्ही आल्या कशाला का पण हो नसताना कुठं नाही बाबा, हो हाताने बी हात.
व अयो
हो असं नका ना बोलू राव, आपण सुखी दुखी आलोय.
लय वाईट झालं, लय वाईट झालं साऱ्या गावात. पैलवान ही तुमचीच बायको नव्हती हो, ही माझी सुद्धा होती, यांची सुद्धा होती, यांची होती, अख्ख्या गावाची होती हो, गावाची होती, गावाची होती हो, अख्ख्या गावाची होती रे.
काय बोलताय? हा
अयो प प प प प इकडे कशाला आलोय आपण?
ए जेवाय वाढ,
हा वाढते, थांबा.
लवकर वाढ, भूक लागली.
हा हा या.
हा लका त्या बावळीने सांगितलंय ना बायकोचं कौतुक करायचं भाजीचं. <laughs> काय कडी केली, लय मस्त केली, चवदार.
हा लागल ना आता चौदार गप गिळा जरा.
काय
ज्ञानदाराची चावी देऊ नका सकाळची.
काय मोहरीचा वास येतोय,
बरं टाका तर का वाटायला वास नाही येत तुम्हाला.
लय भारी कडी केली बर का, लय तुझ्या हाताला चव आहे.
अहो, हाय म्हणते की मी कुठं नाही म्हणते. हा? पण ती तुम्हाला कळतंय का?
<laughs> लय भारी बनवली.
आता गप्प बसा म्हणल्यावर कळतंय का नाही?
काय हिंगाचा वास येतोय,
चांगलं येतंय का
लय भारी वास येतोय.
तुमचं? काय म्हणू सका गप गिळू वाटाना काय तुम्हाला? नुसतं जाळ केला तुमचा. आपण भाजी नाही चांगली लागली. अरे आता आता कुठे बघता? या इकडं. काय म्हणावं काय ह्याला, एक पंचवीस वर्ष झालं संसार केला त्यावेळेस नाही भाजी हाताची माझी गोड लागली. हा आणि आता दिली त्या संगीने भाजी, त्यामुळे काय त्यात मौरी, आहा काय कलर आलाय. हा आणि ती बी प- माकड तोंडी म्हणती भाऊजींना द्या खायला. हा म्हणूनच लागत आहे त्यांचंच गोड आणि आमचं कडू. बघायला पाहिजे आता ह्यांच्याकडे अजून.
कसलं ऊन पडलंय पाटील.
काय उन्हाळा होत ऊन पडलंय बाबा नुसतं जाम.
आता येऊन आता येऊन बसलो मी इथं, म्हणलं बाबा थोडं सावलं जरा, थोडं निहार राहील म्हणलं, म्हणून थोडं सावलं.
हा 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 हा
ते पाटील आणि ते गेल ते आपलं डेप्युटी ते त्या पैलवानच्या मंडळाला वाटी तिकडे भेटा गेली, ते आली की नाही अजून?
हा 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 नाही आली अजून, येते ना आता.
गेलती मग तिकडे भेटायला?
हा गेलती गेलती गेलती.
हा अरे आली का वाटतं?
आला आला आली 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 आली.
हो, काय खरं नाही राहिलं बाबा, लय बेकार झालं डेपुटी.
यायला काय काय आलंय?
आयो
काय काय झालं? काय
अहो काय ते लय पैलवानाने मारलंय.
कोणत्या पैलवान
काय ते मंडळी वारली त्याची.
कस काय मारलं त्याने?
अहो काय त्या बावड्याने सल्ला दिला मला, मला ही वारली मेली तुझी बायको, तुझीच नव्हती माझी पण होती, हिची होती अख्ख्या गावाची होती म्हणलं.
काय तुम्ही असं म्हणला काय?
अरे बाबा, पण मी त्याचं तोंड दाबतोय ना,
लाज वाटाय पाहिजे
हो
थांब म्हणतोय तोंड.
तुम्हाला का लाज?
अहो त्यांनी सल्ला सांगितलं त्या पेताडाने
हा
अहो चेअरमन, अहो तोंडा पिते तरी ऐका ना यो काही बरमाळा लागला.
बावड्याने.
ह्यो गुडघ्याची वाटी सरकली राव माझी, आपटलोय पार.
थांबा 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 थांबा, तुम्ही थांबा.
अयो
तुम्ही म्हणला तुम्हाला लाज वाटाय पाहिजे. बावड्याने सांगितलं ज्याची आई मेली ना तर तुझी आई मेली बाबा ती माझी आई ती सण होईना असं.
होईल हा.
तुम्हाला जाताना मी काय सांगितलं होतं, पोरगी बिरगी असं तर आई म्हणू नका बाई असं तुम्हाला मी जाताना सांगितलं होतं ना. मग तुम्हाला ते हाणणार नाही तर तुम्हाला काय करतात?
अहो पण
तुम्हाला
काय कर
त्याचं तोंड दाबलं ना
लाज वाटाय पाहिजे.
मी त्या काय वाईट म्हणलं बाबा, मीच म्हणलं तुझी होती तशीच आमची होती आपल्या
मी.
लोकांची बायको आपली होती म्हणलं हाणणार नाही तर काय करते कोणी? काय पाटील अरे तुम्हाला काय लाज आबरू काय आहे?
काय काय राव? हा
तुम्ही शाळा सुरता माणूस होता अध्यक्ष तुम्ही बी.
चेअरमन मला दवाखान्यात घेऊन चला बा, मला लय बेकार होती.
अहो पण तो त्याचं तोंड दाबलं ना मी, तरी बी ऐका ना, तोंड दाबितोय त्याचं
हा
होय आयो
असं, तरी बी ऐका ना तो.
अहो एवढी काठी हातात घेऊन मला इतका लागला फटका.
आय
कापूसाची होती कापूसाची.
काय तुम्हाला लाजा वाटलं पाहिजे? हाणलं ना लय हाणलं पाहिजे तुम्हाला.
दवाखान्यात चला बा, दवाखान्यात माझी लय बेकारी.
अहो दवाखान्यात जाताय माणूस, पण तुम्हाला असे लाजा वाटले पाहिजे तुम्हाला. काय बोलता तुम्ही? हा शाळेत
हा, असं बोल असतं काय?
ए, अयो, ए, भावड्या बघितला का तो बेताड बघितला का?
असं बोलला असतो. अयो अहो नाही नाही, काय झालं
काय झालं बावड्या?
बेताड, हा?
काय झालं?
काय त्याचा सल्ला, मरणाचं बायकोनी मारलंय मला, बोच्यावर सुद्धा मारलंय मला, तांब्या फिकू फिकू.
पाटील, काय झालं? हा तुम्हाला अयो अयो अयो
कसं काय?
अयो कुठे गेला तो?
कशामुळे मारलं पण?
अहो मारण्याच्या लायकीचेच
कुठे गेलाय तो?
कशामुळे मारलं सांगा आधी.
आहेत ना.
हा तो म्हणला ना भाजी चांगली झाली म्हणून बायको पशी म्हणायचं, म्हणून म्हणलो मला काय माहिती तिने शेजारची आणली होती भाजी.
हा
अयो
हा अयो कुठे तो भावड्या, त्याला असा कचा कचा तुडी तो का नाही.
काय त्याच्या अहो तुमचं तसं तुमचं तसं पाटील यांनी तसंच केलं राव.
आईला आता दोन झाली तुमची.
तुम्हाला काय आकली बिकली आहे? सरपंच तुम्ही गावचा प्रथम नागरिक आहे, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे.
अहो तांब्या तांब्या लय लागलाय मला. अयो
अहो रोज भाजी खाता तुम्ही, कशी भाजी असते? आज जरा भाजी टेस्ट झाला म्हणलं थोडंफार सांभाळून बोलायचं ना तुम्ही जरा.
अरे त्याचा सल्ला घेतला ना मी.
तुम्हाला अक्कल नव्हती, विरोधकांनी जरा सल्ला द्यायला लावला.
अरे चालला
अहो चेअरमन साहेब, तुम्ही मस्त आता म्हणतोय आपण, पण यांच्यामुळे आम्हाला रट्टे बसले.
आपण ह्याचं तोंड दाबतोय ना मी, तरी तो ऐका ना.
काय भानगडे? हा
तुम्हाला सरपंच झाला, टिपण झाला, तुम्हाला गावचे तुम्ही प्रथम नागरिक आहे, पण तुम्हाला पण तुम्हाला तुम्हाला काय थोडाफार लाज आबरू पाहिजे तुम्हाला.
आता तुम्हीच म्हणलं तेवढा चांगला आहे, त्याचा सल्ला घ्या.
भाजी रोजची टेस्ट कशी असते, आजची टेस्ट फळ झाली, थोडं दमाने बोलायचं थोडं.
आज चांगली होती म्हणून म्हणलं अरे किती भाजी चांगली आहे, लसूण पेस्ट किती वास येतोय, तसा तांब्या फिकू फिकू मारला. अयो
काय तुम्हाला बायको नुसतं मारलं राव, तुम्हाला मी होतो लय ठोकाय पाहिजे तुम्हाला.
पण तसलं का काय आम्हाला सांगू?
हा.
हा त्या भावड्याकडेच बघतो. चला पुढे भावड्याकडे बघू. भावड्या, आलो मी.